काटोलवासीयांसाठी एक आनंदाची बातमी. काटोल एसटी आगारात आज 5 नवीन लालपरी बस दाखल झाल्या असून यामुळे प्रवाशांची दीर्घकालीन मागणी पूर्ण झाली आहे. हे शक्य झालं आहे काटोल नरखेडचे आमदार चरणसिंग ठाकूर यांच्या पाठपुराव्यामुळे. काटोलमध्ये अखेर प्रवाशांची प्रतीक्षा संपली असून काटोल आगारात आज तब्बल 5 नवीन लालपरी बस दाखल झाल्या आहे. या गाड्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळतर्फे देण्यात आल्या असून स्थानिक प्रवासी, शालेय विद्यार्थी आणि नोकरदारांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. काटोल नरखेडचे आमदार चरणसिंग ठाकूर यांनी या बसेससाठी सातत्याने पाठपुरावा केला होता. आज बस आगारात दाखल झाल्यानंतर त्यांनी परिवहन कर्मचाऱ्यांशी संवाद साधत बाकी सुविधा देखील लवकरच मिळतील असे आश्वासन दिले. या उपक्रमासाठी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे आभार मानले. पोलीस टाइम न्यूजसाठी दिनेश तागडेची रिपोर्ट.